पैलवान हुजब बक्षी विरुद्ध पैलवान निखिल माने यांची एक तुफानी कुस्ती जिंती, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर या कुस्ती मैदानात झालेली. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून ही कुस्ती पहा. फार चांगली कुस्ती केलेली आहे दोघांनी. अं, महाराष्ट्र चॅम्पियन दत्ताबा गायकवाड यांनी कुस्तीचं मैदान घेतलं होतं आणि या मैदानात ही कुस्ती आहे.
मानकरी रावसाहेब मगरप्पांचे पठ्ठे.
अशी कुस्तीची संभावना. शबास, आक्रमक झाला.
ए पहिलवान बसून घे रे, समोरचा बस, खाली बस.
एकलंगी बसवून
झाले सगळे या. राजू खान बरोबर कोणाला कुस्ती करायची असेल तर पुढे या. राजू खान हनुमान आकड्याला सरावाला. सिकंदर शेख यांचे पिताश्री आखाड्यावरती आलेले आहेत एक लहानातील महान कुस्ती लावण्यासाठी. नंदो लाडगे साहेब आत यावं.
लहानातील महान कुस्ती लागणार आहे.
रशीद शेख वस्ता आणि स्वतः रशीद शेख वस्ताद पंच म्हणून राहणार आहेत.
निखिल माने हात वरती कर. सर्व परिचित डोक्याचं विमानतळ केलेला छोटा टोंबा आणि हुजब बक्षी हा भिगवणला सरावलाय. महाराष्ट्र चॅम्पियन दत्ताबा गायकवाड असताचा पट्टा. कुस्तीला सुरुवात झाली. दोघांचा लक्षावरती लक्ष लागलं. एक चप्पल चित्त आणि एक ढाण्या वाघ आहे. एकीकडे आग आहे, एकीकडे वाघ आहे. आगीला हात लाव भाजल अशी शक्यता आहे आणि वाघाला हात लाव झडप मारायला शक्यता आहे. आग शीतल असू शकत नाही आणि वाघ कृपाळू असू शकत नाही अशी कुस्तीची संभावना. शबास, आक्रमक झाला हुजब बक्षी. टाळ्या करा की जरा. आणि
ए पहिलवान बसून घे रे, समोरचा बस, खाली बस.
एकलंगी बसवून नागपट्टी लावण्याचा प्रयत्न.
ओ टाळ्या करा, टाळ्या, सगळ्यांनी टाळ्या करा त्या पोरासाठी. सोशल मीडियाच्या माध्यमातून फार मोठा बोलाबाला आहे त्या निखिल मानेचा. हे वादळ आहे सांगली, कोल्हापूर, कर्नाटका झालेला. खरोखर हुजब बक्षीकडे कब्जा आलेला आहे आता.
निखिल माने सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील खटाव तालुक्यातील धकटवाडीचा पैलवान आहे.
हो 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 हे बघा, दत्ताबा जरा हात वरती करा हो वस्तादचा. आणि भारत जाधव वस्ताद मैदानाला उपस्थित झालेले. करमाळ्याची कुस्ती कळसाला पोहोचवण्यात ज्यांचा मोठा हातखंडा अनेक पैलवानला घडवण्यात यश आलेला आहे भारत जाधव वस्तादला. असे एक प्रसिद्धी पराडमुख वस्ताद भारत जाधव करमाळा. आणि बक्षी आक्रमक झालेला महान मल्ल सिकंदर शेख, महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख यांचे वडील रशीद शेख वस्ताद पंच म्हणून लावलेले आहेत कुस्तीला. अनेक युट्यूब चॅनलचे सर्वे सर्व उपस्थित आहे. सगळ्यांचे कॅमेरे ऑन झालेले. थोड्याच वेळात ही कुस्ती युट्यूब चॅनलला पाहायला मिळणार आहे सगळ्यांना. परत एक लंगी मारण्याचा प्रयत्न चाललेला आहे हुजबचा. वडिलाची छाती इकडे वरती खालती व्हायला लागली फिरोज बक्षीजी.
महाराष्ट्राच्या मातीतला अस्सल रांगडा खेळ कुस्ती
हो
घडायचं हेच वय आहे. याच वयामध्ये घडावं लागतंय.
अजय फिरतरा, अजय अजय फिरतरा. इकडे बक्षी साहेब बघतात कुस्ती, तू मध्ये मध्ये करतो का?
शबास. आणि पुन्हा समोरासमोर येण्याचा प्रयत्न, पण आज बक्षी आहे समोर.
सौरभ भैया गायकवाड त्या कुस्तीला पंच ती कुस्ती गुणावरती लावलेली.
जय मल्हार खंडेराय चंपाषष्ठी यात्रेनिमित्त हे मैदान आहे. मर्दुमकी आणि पुरुषार्थ याच्यातून जपला जातो.
फिरतरा फिरतरा, आतमधली गर्दी कमी करा.
आणि टाळ्या टाळ्या टाळ्या. कशी तब्येत आहे? गॅसच्या टाकीसारखी.
काय झालं? गुणावरती गुणावरती कुस्ती. झांजुर्णे साहेब
मकाई सहकारी साखर कारखान्याचे डायरेक्टर अजित झांजुर्णे साहेब, आपण या मैदानासाठी उपस्थित राहिलात. आपला सर्व दत्ताबा गायकवाड वस्ताद मित्र परिवाराच्या वतीनं सहर्ष स्वागत आहे. आपण सन्मानासाठी आत या.
सोबत कुस्ती मैदानला दत्ताबा गायकवाड असतात, दत्ता सरडे असतात, चिकलठाणचे उपस्थित होतात. एकेकाळचे सुप्रसिद्ध पैलवान मगराच्या निमगावचे मल्ल सम्राट पुरस्काराचे मानकरी रावसाहेब मगरप्पांचे पठ्ठे आणि पंचायत समिती सदस्य दत्ता सरडे असतात उपस्थित झालेले, त्यांचं हार्दिक स्वागत आहे. त्यांचा सन्मान होणार आहे मानाचा फेटा बांधून.
हां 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 सांगा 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 तुम्ही तुम्ही सांगा जरा दाखवा.
आरगीवाले.
तुम्ही सांगा तुम्ही सांगा जरा. तुम्ही बोला.
पुन्हा समोरासमोर कुस्तीला चालू झालेली.
दोघांची लढण्याची हाईट बघा, ढब बघा, लढतायत कसे बघा. वाघाचे बच्चे दोन.
किरण सत्रे आलाय का? आलेला आहे. स्वप्नील दगडे आलेला आहे. यातली एक कुस्ती झाली गेली की आपली कुस्ती लागणार आहे.
चला दत्ता देवकाते, अवधूत चिटे, पहिला पुकार, सुदर्शन कोत कदम, प्रसाद दंडे, चला लवकर. निलेश मोहिते, सत्यजित कोळेकर, रणजित सोनवणे, दादा माने, चला लवकर.
हो, अरे दोघांसाठी एकदा टाळ्या करा, दोघांसाठी. हुजब बक्षी महाराष्ट्र चॅम्पियन दत्ताबा गायकवाड वस्तादचा पट्टा एका महाराष्ट्रात गाजलेल्या वादळावरती विजय मिळवला. निखिल मानेवरती विजय मिळवलेला दत्ताबा गायकवाड वस्तादचा पट्टा आणि दत्ताबा गायकवाड वस्ताद यांच्याकडून त्यांच्यासाठी पाचशे रुपयाचं बक्षीस.
मित्रांनो, कुस्ती आवडली असेल तर ही कुस्ती जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला आणि लाईक करा. आणि जुन्या कुस्त्या पाहायच्या असतील तरी कमेंट्स बॉक्समध्ये सांगा कोणाची कुस्ती तुम्हाला पाहायची आहे. धन्यवाद.